हे रथ हृदयाचा, पथ विजयाचा, सारथी तूच तुझा. जल्लोषाचा इंद्रधनू तू, पसर तू बहुदिशा. क्षितिजाच्या तू शाईनी रे, लिह इतिहास नवा. कर्माच्या या किरणानी तू रच ब्रह्मांड नवा.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्वही तू. वणव्याची आग तू, धगधगता ध्यास तू, लखलखता लावाही तू.
ठाकरे यांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे एकनाथजी शिंदे साहेब आगे बढ़ो. अरे लोणावळ्याचा वाघ आदरणीय सूर्यकांतजी वाघमारे साहेब आगे बढ़ो. अरे भीमशक्ती शिवशक्तीचा.
संविधानाचे निर्माते परमपूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व महापुरुषांना वंदन. लोणावळा नगरपालिकेची नगराध्यक्ष पदाची आणि नगरसेवकाची निवडणूक होत आहे. प्रत्येक पक्षाने आपापल्या पद्धतीनं उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. मी स्वतः शिवसेना RPIच्या युतीच्या माध्यमातून ही निवडणूक लढवत आहे. आज आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. खरं तर मला एका गोष्टीचा आवर्जून उल्लेख करावा लागतो.
वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी या महाराष्ट्रामध्ये आदरणीय आठवले साहेबांच्या माध्यमातून शिवशक्ती भीमशक्ती जन्माला घातली, त्या वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचा स्मृती दिन आहे. आणि निश्चितपणानं आज बाळासाहेब ठाकरेंचा आपल्याला आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास वाटतो. नगरपालिकेची निवडणूक लढवताना खरं तर अनेक मित्र पक्षांनी आपलं काम साधून घेतलं आणि ज्या दिवशी कार्यकर्त्यांना न्याय देण्याची वेळ आली त्यावेळी त्यांनी पाठ फिरवली. म्हणून मी विशेष करून धन्यवाद देतो श्रीरंग बारणे साहेबांना की दिल्लीमध्ये मला त्यांनी शुभेच्छा दिल्या. आदरणीय आठवले साहेबांना भेटून की सूर्यकांत वाघमारेंना माझा पाठिंबा आहे, तुम्ही त्यांच्या उमेदवारी करता प्रयत्न करा. एक प्रामाणिक नेता की जो सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या पाठीशी उभा राहत आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेबांच्या सूचनेनुसार आज मला त्यांनी उमेदवारी दिली. आज आम्ही लोहा नगरपालिकेची ही निवडणूक लढवत आहोत. खरं तर गेले 2-3 दिवस या ठिकाणी सभा चालू आहेत. मला कोणाच्या वरती टीका करायची नाही. खरं तर या शहराचा जो विकास आहे ज्या पद्धतीनं अपेक्षित आहे, अपेक्षित होता, तो अद्याप झालेला नाही. आणि म्हणून खासदार श्रीरंग बारणे यांच्या नेतृत्वाखाली एक सुंदरसं पर्यटन स्थळ आपल्याला उभं करायचं. पावसाळ्याच्या नंतर या शहरामध्ये तरुणांना रोजगाराची संधी नाही. मग ते रिक्षावाले असतील, छोटे मोठे दुकानदार असतील, हॉटेलवाले असतील, त्यांना या पर्यटनाचा ज्या पद्धतीचा लाभ व्हायला पाहिजे तो होऊ शकलेला नाही. आतापर्यंत ज्या ज्या नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, आपापल्या परीने शहराचा विकास केलेला आहे, मी तो नाकारणार नाही. परंतु लोणावळा शहराचा नावलौकिक वाढावा, देशभरामध्ये जगभरामध्ये या शहराची प्रसिद्धी यावी, प्रसिद्धी व्हावी आणि पर्यटक यावेत असं एकही पर्यटन स्थळ आम्ही उभं करू शकलो नाही. भुशी डॅम पावसामुळे भरतो आणि त्याचं आकर्षण देशभरातल्या लोकांना होतं आणि मग पर्यटक येतात. आणि म्हणून खासदार श्रीरंग बारणे असतील, रामदासजी आठवले यांच्या माध्यमातून एक चांगलं सुंदर सुसज्ज प्रशासन देणारं शहर या ठिकाणी आपल्याला निर्माण करायचं. खरं तर माझ्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये अनेक गोष्टी चर्चा सभेने रंगल्या.
आरक्षण पडायच्या आधी आमच्या मित्रांनी आम्हाला बोलवलं आणि तुम्हाला आरक्षण पडलं की उभं राहावं लागेल. माझी कुठल्याही प्रकारची निवडणूक लढवण्याची खात्री पाहिली नाही, विचारलं नाही आणि मला नगराध्यक्ष पदाच्या रेसमध्ये आणलं. आज करतो, उद्या करतो, मी पॉझिटिव्ह आहे, तुम्ही पॉझिटिव्ह आहे, अशी चर्चा करून नवीन उमेदवाराच्या शोधात होते. खर तर या शहरामध्ये नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देताना श्रीमंत ज्यांचं नाव घेतलं जातं राजकीय नेता म्हणून, आज या शहरामध्ये जो सर्वे करण्यात आला, या वर्षाचा सगळ्यात विरोध की त्यांनी जो उमेदवार दिला तो सर्वेमध्ये एक नंबर मध्ये आला. दुकानाच्या बाहेर कधी जायचं माहिती नाही. मी तळागाळातला कार्यकर्ता 24 तास लोकांमध्ये उभा असतो आणि माझं सर्वेमध्ये नाव मागावं, हरकत नाही. मला विचारलं निवडणुकीला खर्च करावा लागतो, 5 कोटी करायचा आहे, मी म्हणतो 6 कोटी करतो, घड्याळ घ्यावं लागेल, घड्याळ घेतो, परंतु कोट्यावधी रुपयाचा निधी देणारा आमचा मित्र 5 कोटीमध्ये त्यांच्या बडव्यातून वाटला, हे मला दुःख होतंय. मला उमेदवारी दिले तसा राग नाही. 5 कोटी रुपयामध्ये तुम्ही उमेदवारी विकली, मी तुम्हाला द्यायला तयार होतो, पण आपलं काम साधून घ्यायचं. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सारा समाज तुमच्या पाठीशी उभा केला, मत भरभरून दिली, पण तरी देखील तुम्ही आमचा घात केला. हरकत नाही, वेळ सगळ्यावरती येते, वेळ निघून जाते, माणसं मात्र लक्षात राहतात. कालच्या सभेमध्ये एक दुःखद घटना वाटली मला. आपण राजकारणामध्ये काम करतो, एकमेकाच्या मध्ये विरोधात बोलतो, विरोधात वागतो, पण एका महिलेच्या बाबतीमध्ये की ज्या लोहा शहराचं नेतृत्व करतात, लोहा शहराचं नगराध्यक्षपद भूषवलंय, त्या महिलेच्या बाबतीमध्ये अतिशय खालच्या पातळी टीका केली गेली. अजितदादा लाडकी बहिणीचा गौरव करतात आणि लोहामध्ये मात्र तुमचा आमदार लाडक्या बहिणीचा अपमान करतो. खरं तर लोह्यातल्या जनतेनं ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. आता माझी तिकडची उमेदवारी संपली, जुन्या मित्राकडे गेलो, 15 वर्ष त्यांचं काम केलं. त्यांनी सांगितलं की तुम्हाला उमेदवारी दिली असती पण तुमच्यावरती एकही गुन्हा नाही, उमेदवारी कशी देऊ?
तुमच्यावर 302 आहे का? मी म्हटलं नाही. 307 आहे का? नाही. 324 आहे का? नाही. 420 आहे का? नाही. मग मला तुम्हाला उमेदवारी देता येणार नाही. आता दोन पक्षाने दोन उमेदवार दिले, दोन पक्षाने दोन उमेदवार दिले. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर झालाय. आता अतिरिक्त दोन पद जाहीर करावी लागतील. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जाहीर केले. खरं तर आमदार साहेब, तुम्ही एक मुख्याधिकारीचं पद जाहीर करायला पाहिजे होतं. का जर तुम्ही नगराध्यक्ष दिला तर मुख्याधिकारी का नाही दिला? कारण इथं पर्यायी सरकार चालणार आहे. मुख्याधिकारी जसा जनतेचा नगराध्यक्ष तसा जनतेचा मुख्याधिकारी आहे. दुसरा आमच्या मित्र पक्षाने देखील नगराध्यक्ष पदाचा उमेदवार दिलाय, त्यांना देखील अतिरिक्त मुख्याधिकारी द्यावा लागेल. आणि हे सगळं मी बोलतोय, सगळ्यांच्या लक्षात येत आहे. हा जो कारभार आहे, मी माझ्या 40 वर्षाच्या जीवनामध्ये एक व्यापारी मित्र असेल, 1 रुपयाची खंडणी मागितली नाही. व्यापाऱ्यांचा सन्मान केला, माय बहिणीचा सन्मान केला. मी प्रशासनाच्या विरोधात टोकाची भूमिका घेतो हे सत्य आहे, परंतु सामाजिक सलोखा, जातीय सलोखा राखण्यामध्ये मी माझ्या पक्षाने समाजाने सातत्याने काम केले. आणि म्हणून आज नेते जरी माझ्याकडं डोळे वटारत असतील तर मतदार मात्र मला प्रचंड बहुमताने विजयी करतील हा विश्वास. किती माझी भीती, मामा भाचे मिळून मला अडवतील. काय असं तिथे नगरपालिकेत घडलं, कोणत्या फायली मी उघडणार आहे, कोणत्या फायली तपासणार आहे? हा म्हणतो तुला मत मिळत, तुला पाठिंबा मिळत नाही, तो म्हणतो तुला विरोध आहे. आमदार साहेब, तालुक्यात तुम्हाला किती विरोध होता, विरोध असताना देखील मी रक्ताचं पाणी केलं आणि तुम्हाला प्रचंड मताने निवडून आणलं. त्यावेळी तुम्हाला विचारलं नाही की तुमच्या विरोधात तालुका मी कसा येईल, तुमच्याकडे किती पैसे हेही विचारलं नाही. परंतु आज ज्या पद्धतीनं हा लोणावळा शहर मोठ्या आशेनं बघत आहे, मी तुम्हाला सर्व लोणावळकरांच्या समोर शब्द देतो, 1 रुपयाचा भ्रष्टाचार करणार नाही आणि कुणालाही करू देणार नाही, हे आमचं वचन आहे.
तुम्हाला किल्ल्याची लढाई चालू, किल्ल्यामध्ये चाव्या तळेवाला पाहिजे का भांगरवायला पाहिजे, यासाठी हा झगडा आहे, यासाठी लढा आहे. आज मला 5-5 वेळा निवडून येणाऱ्या लोकांना आव्हान आहे. आज मी या निवडणुकीच्या माध्यमातून शहरा शहरामध्ये फिरतो, गल्ली गल्लीमध्ये फिरतो. शहराचा गल्ल्यांचा विकास झालेला नाही, पर्यटन स्थळं विकसित झालेली नाही. आणि म्हणून आपण एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून ते नगर विकास मंत्री आहेत, निश्चितपणानं आपल्याला या शहराचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून भरघोस मतात आपल्याला निधी देतील. एक फक्त तुम्हाला काम करायचंय की धनुष्यबाणावरती समोरील बटन दाबायचंय आणि शिवशक्ती भीमशक्तीला विजयी करायचंय, एवढंच काम तुमच्याकडे आहे. आदरणीय रामदासजी आठवले साहेब केंद्रामध्ये आहे. केंद्रामध्ये आपण या शहराच्या विकासाच्या बाबतीमध्ये निश्चितपणानं आपण निधी उपलब्ध करू. खासदार साहेब, खरं तर आजचा दिवस जो आहे ही नगरपालिका बरखास्त झालेला 25 वर्ष होत आहे, बरखास्त झालेला 25 वर्ष होत आहे. आणि जे उमेदवार उभे आहेत त्यांच्यामुळेच मी मागच्या नगराध्यक्ष झालो होतो आणि आता देखील त्यांच्यामुळेच मी नगराध्यक्ष होणार आहे. हा टँकर मी तुम्हाला दाखवला, त्या काळामध्ये आप्पासाहेब 27 लाखाला टँकर घेतला. मी दुपारी आज इथं स्विमिंग पूलचा डेमो लावणार आहे. डेमो नगरपालिका बरखास्त कशामुळे झाली? आपल्या शहरामध्ये एक छोटासा जलतरण तलाव होता, 11 वेळा त्याचा टेंडर काढला, 11 वेळा. आणि ही लढाई चाललेली आहे की केवळ पैसे गुंतवायचे, ते डबल टिबल करायचे, सर्वसामान्य माणसांना केवळ भूलथापा द्यायच्या. आणि म्हणून तुम्हाला मी पुढच्या सभेमध्ये विस्ताराने बोलेल. आज खासदार बारणे साहेब या ठिकाणी आले, त्यांनी आपल्यावरती विश्वास टाकलाय आणि त्यांच्याकरता आपण सर्वांनी प्रेमाने टाळ्या वाजवा. आणि आप्पासाहेब, तुम्ही आम्हाला जी साथ दिली आहे आम्ही आयुष्यभर विसरत नाही. आम्ही एकदा शब्द दिला की पाळल्याशिवाय राहत नाही. सर्व शिवसेना RPI महायुतीचे उमेदवार निवडून आणण्याकरता आम्ही वाटेची किंमत मोजू, पण धनुष्यबाण या ठिकाणी निवडून आलो, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवाजी.
आंबेडकरांचा, जय भवानी. या ठिकाणी Shiv Sena Republican Party of India Athawale गट यांच्या माध्यमातून लोणावळा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सन्माननीय सूर्यकांत वाघमारे साहेब, लोणावळा नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना RPIच्या माध्यमातून निवडणूक लढवणारे सर्व माझे उमेदवार, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते, लोणावळाकर नागरिक बंधू आणि भगिनींनो, सूर्यकांत वाघमारे सारखा एक सच्चा, प्रामाणिक आणि लोकांच्या हितासाठी लढणारा उमेदवार शिवसेना पक्षाच्या माध्यमातून दिलेला आहे. मी अनेक दिवस या लोणावळा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून ऐकलेलं आहे. लोणावळा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महात्मा गांधीची जादू चालती म्हणतात, बरोबर ना, टोटोवरची. परंतु माझं तमाम लोणावळाकर नागरिकांना आव्हान राहील, ही निवडणूक 5 वर्षाची आणि 5 वर्षामध्ये या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून काम करणारा उमेदवार, या शहराच्या दृष्टिकोनातून लोणावळा परिसराचा विकास करणारा उमेदवार, या परिसरामध्ये असणारे सर्व छोटे मोठे व्यावसायिक, दुकानदार, कामगार यांना दिलासा देणारा उमेदवार शिवसेना पक्षाच्या माध्यमातून दिलेला आहे. शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथभाई शिंदे यांच्या माध्यमातून बाळासाहेब ठाकरे यांचा विचार सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनी सांगतो, या राज्यामध्ये शिवसेना आणि भीमसेना ही युती पहिल्यांदा बाळासाहेबांनी केली आणि लोणावळा नगर परिषदेमध्ये
सन्माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी मला पूर्ण अधिकार दिला. जो उमेदवार तुम्ही ठरवसाल, ज्या पद्धतीने आपण जाऊ त्या पद्धतीने या लोणावळा नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पुढे जायचंय. आणि म्हणून सूर्यकांत वाघमारे सारखा एक सच्चा कार्यकर्ता, सातत्यानं या मावळच्या भूमीमध्ये सर्वसामान्य माणसासाठी झगडणारा, सर्वसामान्य माणसाचं काम करणारा असा उमेदवार शिवसेना पक्षाच्या माध्यमातून दिले. ज्यावेळेस आरक्षणाची सोडत झाली आणि सोडत झाल्यानंतर त्या दिवशी विकास कामाचं भूमिपूजन करण्यासाठी मी लोणावळामध्ये आलो होतो. आणि पहिल्यांदा वाघमारे साहेबांना शुभेच्छा दिला की महायुतीच्या माध्यमातून वाघमारे साहेब आपण जर या लोणावळा शहराचे उमेदवार असाल तर तुमच्यासारखा उमेदवार मला आज तगायत या परिसरामध्ये दिसत नाही. मी सन्माननीय RPIचे नेते आठवले साहेबांना देखील एका कार्यक्रमामध्ये भेटल्यानंतर सांगितलं की वाघमारे साहेबांवरती विश्वास ठेवा. मी गेले अनेक वर्ष या परिसरामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून माझ्या बरोबर ते काम करतात, मी त्यांना जवळून पाहिलेलं आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी वाघमारे साहेबांनी कधी देखील काम केलेलं नाही. जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून, या लोणावळ्याच्या परिसरातील नागरिकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून सातत्यानं झगडणारा एक कार्यकर्ता म्हणून, नेता म्हणून नाही तर कार्यकर्ता म्हणून जनतेबरोबर सातत्यानं राहिले. आणि म्हणून वाघमारे साहेब, तुमची जी उमेदवारी आहे ती शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आज तुमचा उमेदवारी अर्ज आम्ही भरलाय. बाळासाहेबांचा स्मृतिदिन आहे. बाळासाहेबांनी कधी देखील जात धर्म पाहिलेला नाही, जातीभेद केला नाही, परंतु सातत्याने गरीब माणसाला, तळातल्या माणसाला बरोबर घेऊन समाजकारण केलंय आणि नंतर राजकारण केलंय. आणि त्याच पद्धतीने त्यांच्या पावलावर पावलं ठेवून शिवसेनेचे मुख्य नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी मला खास करून काल फोन करून सांगितला की RPIचा उमेदवार जो दिलेला आहे आपल्या बरोबर शिवसेना पक्षाच्या माध्यमातून धनुष्यबाणाच्या चिन्हावरती निवडणूक लढणार आहे. मी त्यांचा रिपोर्ट देखील मागितलेला आहे. आणि या लोणावळा परिषदेच्या निवडणुकीमध्ये सर्वोत्तम उत्तम नगर परिषदेचा त्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षाचा उमेदवार कोण असेल तो आमचा सूर्यकांत वाघमारे. मी गेले अनेक वर्ष अनेक निवडणुका जवळून पाहिलेल्या आहेत. मी लोणावळाकर नागरिकांना या माध्यमातून आव्हान करतो, मी देखील 9 निवडणुका लढवल्या, निवडणुका खूप पाहिलेल्या आहेत. पैसे येतात जातात. 5 वर्ष तुमचा सेवक म्हणून मान्य सूर्यकांत वाघमारे काम करतील.
आणि माझ्या बरोबर यांच्या बरोबर काम करणारे, निवडणूक लढवणारे सगळे आमचे उमेदवार शिवसेना पक्षाचे RPIचे 12 उमेदवार आम्ही आतापर्यंत दिलेले. आजचा लास्ट दिवस आहे. आम्ही जाहीरपणे पत्रकार मित्रांना सांगतो, ज्या ठिकाणी शिवसेना पक्षाचा उमेदवार नसेल त्या ठिकाणी आम्ही स्वतः भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला निश्चितपणे सहकार्य करू. जो उमेदवार चांगला आहे, जो उमेदवार या निवडणुकीमध्ये उभा आहे त्याला मदत करण्याचं काम करू. परंतु या माध्यमातून महायुतीच्या घटक पक्षांना देखील माझं आव्हान आहे की आपण उमेदवार उभे केले, उमेदवार पैशाने तोलू नका. सूर्यकांत वाघमारे सारखा एक सच्चा कार्यकर्ता या निवडणुकीला उभा आहे आणि आपण देखील निवडणुकीमध्ये आपण जाहीरपणे सूर्यकांत वाघमारेच्या पाठीमागे राहा. उमेदवार उभा केला असेल ठीक आहे, उमेदवार उभा केला असेल, आतून सांगा वाघमारे चांगला सच्चा कार्यकर्ता आहे, त्याच्याबरोबर आपण राहा. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, ही निवडणूक केवळ निवडणूक नाही, ही निवडणूक कुठल्या पक्षाची नाही. या निवडणुकीमध्ये आम्ही सगळे घटक पक्षाचे, महायुतीचे सगळे सहकारी राज्यामध्ये केंद्रामध्ये एकत्र आहेत. आणि म्हणून सुरुवातीच्या कालावधीमध्ये पण मी सांगितलं, माझ्या पक्षाचा कुठलाही उमेदवार, कुठलाही माझ्या पक्षाचा कार्यकर्ता हा सहकारी पक्षाच्या व्यक्तिगत स्वरूपामध्ये आरोप प्रत्यारोप करणार नाही. ही आरोपाची निवडणूक नाही, हेवाद्याव्याची निवडणूक नाही, ही लोणावळ्याच्या विकासाची निवडणूक आहे. व्यक्तिगत स्वरूपामध्ये आरोप करण्यापेक्षा विकासात्मक या निवडणुकीकडे आम्ही पाहतोय. या लोणावळ्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून एक चांगलं काम आपल्याला करायचंय. आणि मला असं वाटतंय, अनुभवी असलेले हे सूर्यकांत वाघमारे नगरसेवक पदापासून नगराध्यक्षपद भूषवलेले, या लोणावळ्याच्या विकासामध्ये स्वतःचा वेळ त्यांनी दिलेला. आणि म्हणून वाघमारे साहेब तुम्हाला मनस्वी धन्यवाद देईन. 3 तारखेचा निकाल लागल त्यावेळेस नक्कीच लोणावळाकरांना कळेल की सूर्यकांत वाघमारे सारख्या एका सच्चा कार्यकर्त्याला काम करण्याची संधी लोणावळाकरांनी दिलेली. पक्ष बघू नका, बाकी काही बघू नका, पैसे बघू नका, परिस्थिती बघू नका. उमेदवार जरी आर्थिक परिस्थितीने गरीब असला तरी मनाची श्रीमंती त्या उमेदवाराच्या पेक्षा देखील मोठी आणि मनाची श्रीमंती ठेवण्यासाठी कामाची श्रीमंती असणारा उमेदवार शिवसेना पक्षाच्या माध्यमातून RPIच्या सहकार्यानं या ठिकाणी दिलेले सूर्यकांत वाघमारे तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या साक्षीनं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं सांगतो, लोणावळाकर जनता निश्चितपणे कामाला, कर्तृत्वाला आणि एका चांगल्या उमेदवाराला पाठिंबा देईल इतका आत्मविश्वास मला वाटतो. तुम्हाला पुन्हा एकदा व्यक्तीच्या माझ्या वतीनं, शिवसेना पक्षाच्या माझ्या सगळ्या सहकार्याच्या वतीनं, सन्माननीय माझे नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या वतीनं मला शुभेच्छा व्यक्त करतो. तुम्ही नक्कीच विजयी व्हा, विजयी भव अशा प्रकारच्या शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
वाघमारे साहेब आगे बढ़ो, अरे खींच के टांग, अरे खींच के टांग, अरे लक्षात ठेवा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.